नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाणे, मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, चालू मध्ये तुम्ही पाहिलं आता तर सर्वच फुलांचे बाजारभाव पडलेले आहेत. म्हणजे अगदी गणपतीमध्ये जे बाजारभाव होते, चांगलं उच्चांकी बाजारभाव सर्वच फुलांनी घेतला होता. आणि दरवर्षीप्रमाणे पित्र पंधरवड्यामध्ये जे बाजारभाव आहेत हे बाजारभाव सर्वच फुलांचे पडतात. बरेच शेतकरी फोन करतात, काही शेतकरी एस एम एस करतात की बाजारभावाची पित्र पंधरवड्यामध्ये रेंज राहील का, किंवा जे बाजारभाव आहे ते बाजारभाव कधी वाढतील. शेतकऱ्यांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे बाजारभाव कधी वाढणार किंवा पित्र पंधरवड्यामध्ये जी फुलांची आवक आहे मार्केटमध्ये आवक कशी राहणार या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी जे शेतकरी बांधव आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. म्हणजे ज्या ज्या वेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही पाहिलं गणपतीमध्ये सर्वच फुलांना म्हणजे तुमचा झेंडू असेल, Aster असेल, शेवंती असेल, गुलाब असेल, गुलाब तुकडा असेल, जे कट फ्लॉवर मधले काही आयटम असतील, सर्वच फुलांना मार्केटमध्ये बऱ्याच एक ते दोन वर्षातनं उच्चांकी बाजारभाव भेटले आणि बऱ्याच शेतकऱ्यांची शेवंती चांगले पैसे झाले, काही शेतकऱ्यांचे झेंडू चांगले पैसे झाले. आम्ही बऱ्याच वेळा वारंवार जे शेतकऱ्यांना सांगत होतो की बाबा गणपतीसाठी तुम्ही झेंडूची लागवड करा, तुम्ही चांगले पैसे होतील. आणि ह्या वर्षी नक्कीच आपला अंदाज खरा ठरला आणि जे झेंडू उत्पादक शेतकरी आहे किंवा काही जे शेवंती उत्पादक शेतकरी त्यांचे चांगले पैसे झाले. गणपती संपल्यानंतर पित्र पंधरवड्यामध्ये जे बाजारभाव आहेत दरवर्षी शेतकरी मित्रांनो बाजारभाव पडत असतात. म्हणजे काय होतं की पित्र पंधरा दिवसामध्ये कोणतेही सण नसतात, समारंभ नसतात, कोणते धार्मिक कार्यक्रम हे बंद असतात. त्यामुळं पंधरा दिवसामध्ये जी फुलांची मागणी मार्केटमध्ये फुलांची मागणी नसल्यामुळं जे बाजारभाव आहेत बाजारभाव शेतकरी मित्रांनो दरवर्षी पडत असतात. म्हणजे याच वर्षी नाही तर मागचे काही वर्ष पाहिल्या पाहिली तुम्ही तर पित्र पंधरवड्यामध्ये फुलांना जो बाजार आहे हा बाजार नसतो. बरेचसे बाजार दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये किलोने माती मोलभाव आणि जी फुले आहेत फुलं मार्केटमध्ये विकली जातात. पण <clears throat> शेतकरी मित्रांनो तीन ऑक्टोबरला घटस्थापना आहे. नवरात्रीमध्ये जे फुलांचे बाजारभाव आहेत बाजारभाव पुन्हा एकदा तेजीत राहणार आहेत. म्हणजे मार्केट एक तारखेपासून वाढायला चालू, एक ऑक्टोबर पासून जे बाजारभाव आहेत फुलांचे वाढायला चालू होतील आणि नवरात्रीमध्ये आणि दसऱ्यामध्ये पुन्हा एकदा फुलांचे बाजारभाव हे चांगले तेजीत पाहायला मिळणार आहे. त्यामुळे मी शेतकरी मित्रांना वारंवार सांगत असतो, जरी मार्केटमध्ये बाजारभाव पडले तर तुमचं जे व्यवस्थापन आहे, तुम्ही जी फवारण्या करताय, तुम्ही जी खतं सोडताय, त्याचं व्यवस्थापन व्यवस्थित करा. बरेच शेतकरी करतात, एकदा बाजारभाव पडले की त्या प्लॉटकडे दुर्लक्ष करतात आणि मार्केटमध्ये अचानक एक दिवस बाजारभाव वाढतात आणि तुमचा एका दिवसात मार्केटमध्ये माल जो चांगल्या प्रतीचा माल आहे हा मार्केटमध्ये येत नाही. त्यामुळं शेतकऱ्यांना दोन रुपये चांगले भेटत नाही. त्यामुळं शेतकरी मित्रांनो पंधरा दिवसामध्ये तुम्हाला जे व्यवस्थापन व्यवस्थित करा. तुमच्याकडे गुलाब असेल, तुमच्या गुलछडी असेल, शेवंती असेल, Aster असेल, झेंडू असेल, कोणती एक्स वाय झेड फुलं असतील त्याचं तुम्ही व्यवस्थित व्यवस्थापन करा. आणि मार्केटमध्ये शंभर टक्के बाजार होणार, फक्त एक दहा पंधरा दिवस मार्केटमध्ये मागणी नाही, दरवर्षीप्रमाणेच असतं. म्हणजे प्रत्येक शेतकऱ्यांना काही शेतकऱ्यांना सवय झालेली, पण काही जे नवीन शेतकरी जे फुला फुल उत्पादक शेतकरी काही नवीन असतात त्यांना या गोष्टी माहीत नसतात की बाबा पित्र पंधरवड्यामध्ये जे बाजारभाव आहेत ते बाजारभाव पडतात. त्यामुळं काही शेतकरी टेन्शनमध्ये आले असतील की बाबा आता काही शेतकऱ्यांचा झेंडू चाललेला आहे, काही शेतकऱ्यांचा शेवंती चाललेली आहे आणि बाजारभाव अचानक पडलेले आहेत. शेतकरी मित्रांनो, एक ऑक्टोबर पासून पुन्हा एकदा फुलांच्या बाजारभावामध्ये तुम्हाला तेजी पाहायला मिळणार. त्यामुळं तुम्ही घाबरून जायचं काही कारण नाही. व्यवस्थित तुमच्याकडे जे काही प्लॉट असतील ते प्लॉटला खत व्यवस्थापन, पाणी, काही शेवंतीमध्ये करपा करप्याचा प्रादुर्भाव होतो, करपा व्यवस्थापन असेल, विल्टिंगचा काही प्रॉब्लेम असेल, व्यवस्थित व्यवस्थापन करा. बरेचसे व्हिडिओ आपण Memane कृषीदीप आमच्या युट्यूब चॅनल बनवलेले आहेत. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातला एकमेव युट्यूब चॅनल आहे Memane कृषीदीप, फुल शेतीवर काम करतोय आणि महाराष्ट्रातल्या जे फुल उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्यासाठी आपण फ्री ऑफ कॉस्ट मार्गदर्शन करतोय. अगदी बऱ्याच शेतकऱ्यांना फुलशेतीमधनं काही समस्या, त्यामध्ये खत व्यवस्थापन असेल, गुलछडी पिकं असतील, झेंडू असेल, शेवंती असेल, Aster असेल किंवा गुलाबामध्ये वारंवार आपण <clears throat> जशी गरज पडेल तशी व्हिडिओ बनवतो आणि शेतकऱ्यांना व्हिडिओच्या माध्यमातून आपण मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करत असतो. प्रत्येक शेतकऱ्यांचे फोन उचलणं शक्य नाही, पण व्हिडिओच्या माध्यमातून आपण हजारो शेतकऱ्यांपर्यंत एका क्लिकवरती पोहोचतो आणि शेतकऱ्यांना थोडासा धीर देण्याचं काम हा मेमाने कृषी युट्यूब चॅनल काम करत असतो. म्हणजे जे शेतकरी जुने शेतकऱ्यांचा विषय सोडून द्या, पण काही शेतकरी फुल फुलशेतीमध्ये नवीन असतात, त्यांना काही गोष्टी माहीत नसतात, पण त्यासाठी आपण वारंवार अपडेट जसं मार्केटमध्ये काय झालं, मार्केटमध्ये उच्चांकी दर कधी झाले, मार्केटमध्ये तेजी कधी येणार, फुलांचे बाजारभाव कधी वाढणार, रोजच्या रोज पुणे गुलटेकडी फुल मार्केटचे रोजचे बाजारभाव आपण अपडेट करतो. मी शेतकऱ्यांना एका क्लिकवरती वीस ते पंचवीस प्रकारचे फुलांचे बाजारभाव पाहावयास मिळतात. आतापर्यंत ना भूतो ना भविष्य, शेतकऱ्यांना आतापर्यंत कधी बाजारभाव समजत नव्हते, पण आपण हा उपक्रम गेली पावणे दोन वर्ष झालं चालू केला आणि शेतकऱ्यांना चांगला प्रतिसाद येत. चाळीस हजार सबस्क्रायबर पूर्ण झाल्याबद्दल सर्वच शेतकरी बांधवांचं मनापासून सर्व शेतकरी बांधवांना धन्यवाद देतो की जे शेतकरी बांधवांचा जो प्रतिसाद आहे, आपला प्रतिसाद चांगला आहे आणि <clears throat> तुमचा असाच प्रतिसाद, तुमच्या अशा कमेंट्स मला व्हिडिओ बनवण्यासाठी नक्कीच शेतकरी मित्रांनो प्रोत्साहित करत असतात. शेतकरी मित्रांनो, <clears throat> अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी अजूनही आमच्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.